सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road येथील मध्यवर्ती कारागृहामध्ये शिक्षा भोगत असलेल्या कैद्याला फिट फॉर सर्टिफिकेट देण्यासाठी 30,000 रुपयांची लाच घेताना मध्यवर्ती कारागृहाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आबिद आबू अतार आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत एकनाथ खैरनार हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले. या कारवाईबाबत एसीबीने दिलेली माहिती अशी की तक्रारदार यांचे मित्र हे मध्यवर्ती कारागृहामध्ये शिक्षा भोगत असून शासकीय नियमाप्रमाणे ज्या बंदी कैदीचं वर्ष 50 वर्षापेक्षा जास्त आहे, तसेच ज्या कैदीने 14 वर्ष शिक्षा भोगलेली आहे अशा कैद्यांना शासनानं नेमून दिलेली समिती सोडून देते. परंतु अशा कैद्यांना बाहेर सोडण्यासाठी मुख्य वैद्यकीय अधिकारी यांचे फिट फॉर सर्टिफिकेटची गरज असते. या सर्टिफिकेटसाठी मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आबिद अबू अतार आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत एकनाथ खैरनार यांनी तक्रारदार यांचे मित्र यांना फिट फॉर सर्टिफिकेट देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे सुरुवातीला 40,000 रुपयांची मागणी केली. त्यानंतर पंचांसमक्ष तडजोडी अंती 30,000 रुपयांची लाच स्वीकारली. या दोघांनी डॉक्टरांविरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.